मिरजेत काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. मिरजकर जनता करेक्ट कार्यक्रम करते, कुठल्या नेत्याने ठरवून करेक्ट कार्यक्रम होत नाही. तुमच्यामध्ये दम असेल तर एका व्यासपीठावर या, सुरेश बापू आवटी यांचं नाव न घेता विरोधकांना आव्हान. आज मिरज शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या मिरज विधानसभा प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार, माजी महापौर विजयराव धुळुबुळू, सुरेश बापू आवटी, मैनुद्दीन बागवान, संजय बापू मेंढे, आनंदा देवमाणे, निरंजन आवटी, संदीप आवटी, डॉक्टर राजेंद्र मेथे, आयाजभाई नायकवाडी, नरगिस सय्यद, वहिदाभाबी नायकवाडी, हरुण खतीब, अंकुश कोळेकर, अशोक कांबळे, जैलाब शेख, करण जामदार, चंद्रकांत हुलवान, अजित दोरकर, शिवाजी दुर्वे, श्वेतभैया कांबळे, योगेश जाधव, धनराज सातपुते यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, आर पी I Athawale गट, सामाजिक संघटना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरजकर जनता करेक्ट कार्यक्रम करते, कुठल्या नेत्याने ठरवून करेक्ट कार्यक्रम होत नाही. तुमच्यामध्ये दम असेल तर एका व्यासपीठावर या, असं सुरेश बापू आवटे यांचं नाव न घेता विरोधकांना आव्हान करत एक भूत लागलं की अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं, एवढी भूतं तुमच्या मानगुटीवर बसली की तुम्ही शिल्लक राहणार नाही, असा इशारा अय्याजभाई नायकवाडी यांनी विरोधकांना दिलेला आहे. संजय काका पाटील यांनी दीन दुबळ्या जनतेवर अन्याय केलेला आहे, म्हणून आम्ही बंड केलं असल्याचं अशोक कांबळे यांनी आरोप केला आहे.
आज मिरजेमध्ये विशालदादांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आत्ताच झालं आणि इथले सर्व नगरसेवक म्हणजे वेगवेगळ्या पक्षातील असतील, भाजप, राष्ट्रवादी आणि आपले सगळेच नगरसेवक, इथल्या आर पी आयचे आपले अशोक कांबळे त्यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला आहे आणि आणि वंचित बहुजन आघाडी यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे येत्या सात तारखेला जेव्हा मतदान होईल तर आपली ही जनता आहे इथली मिरजेचे सगळे लोक किंवा SANGLI जिल्ह्यातली सगळी हे आपल्याला निश्चितच मतदान करून विशालदादांना बहुमतांनी निवडून आणतील असं मला वाटतं. आणि येत्या म्हणजे आपल्याला वेगळं चिन्ह मिळालंय, पण हे चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि आता सोशल मीडिया एवढा ॲडव्हान्स झाला आहे की निश्चितच विशाल पाटलांचा विजय हा निश्चित आहे. आणि आम्ही सर्वजणांना म्हणजे ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि गेले दोन महिने आपण बघतोय की ही निवडणूक आपल्याला टी व्हीवर, सोशल मीडियावर दिसते. त्यामुळे लोकांना कळलंय की विशालदादांवर अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय धुवून काढण्यासाठी सर्व जनता आमच्या पाठीशी आहे.
माणसं असं म्हणतात की एक भूत लागलं तर माणसाचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं. आमच्याकडे लय भूत आहेत, एवढी भूतं तुमच्या मानगुटीवर बसल्यावर तुम्ही शिल्लक राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे ही जी भूतं आमच्याकडे आलेत, एक जरी तुम्हाला तुमच्या मापाला आलं, वाटणीला आलं तर तुम्ही पुरणार नाही. त्यामुळे आमच्याकडची भूतं सांभाळून नावं काढायची, नाहीतर भविष्य काळामध्ये तुम्हाला मिरज पॅटर्न काय ते दाखवलं जाईल.
आणि जनता ज्या बाजूने असेल त्या बाजूने उभारणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण आम्ही वार्डाचे इलेक्शन करत असताना वार्डाचे इलेक्शन करत असताना आमचा पक्ष चिन्ह नसते. त्यावेळेला आमची नेते आणि आमचा पक्ष असतो ते आमच्या समोरची जनता, आमची जनता ठरते त्याच्यावरच आम्ही त्या वार्डात निवडून येत असतोय. जनतेने ठरलं की बाबा या नगरसेवकांना घरात बसवायचं तर ती जनता ठरवूया. जनतेने ठरलं या नगरसेवकांना निवडून आणायचं तर ती जनता ठरवूया. कुठलाही नेता इथं आला आणि आम्हाला पाडायचा प्रयत्न करतो म्हणला तर त्याचा बाप जन्माला झाला म्हणून मी जाहीर सांगतो. जनतेने ठरवलं पाहिजे आम्हाला पाडायचं आणि जनतेने ठरवलं पाहिजे आम्हाला निवडून आणायचं. काय नेते मंडळींनी काल या मिरज शहरामध्ये बैठका घेतल्या, त्या नेते मंडळाला माझं ओपन चॅलेंज आहे की मिरज किसान चौकामध्ये जाहीर सभा घ्या, एका स्टेजवर तुम्ही बी या आणि आम्ही बी या, आम्ही आमची बाजू मांडतो, तुम्ही तुमची बाजू मांडा आणि त्यावेळेला जनतेचा कौल विचारा आणि जनते सांगेल त्या.
नाही. दीनदुबळ्या समाजावरती दहा वर्ष संजय काका पाटलांनी अन्याय केलेला आहे. जो मागासवर्गीय फंड येतोय तो मागासवर्गीयमध्ये खर्चित पडलेला नाहीये, तो फंड तो फंड परत गेलेला आहे. म्हणून आज आम्ही जसं विशालदादा पाटलांनी काँग्रेस पक्षातनं बंड केला, मी तसंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातून मी बंड पुकारलेला आहे. मला रामदास आठवले साहेबांनी काढून टाकलं तर चालेल, परंतु विशालदादाची साथ सोडणार नाही. कारण रिपब्लिकन पक्षाने दोन जागा मागितल्या होत्या देशामध्ये, दोन दोन जागा मागितले होते देशामध्ये. एक मागितलं होतं शिर्डी मतदारसंघ आणि दुसरा मागितलं होतं सोलापूर जिल्हा मतदारसंघ. आणि जर ती दोन जागा दिली असते तर माझ्या पक्षाला मान्यता मिळाली असती, माझ्या पक्षाला चिन्ह मिळालं असतं. अरे किती वर्ष आम्ही तुमचं गुलाम म्हणून राहणार आहे, आता गुलाम म्हणून नाही, माणूस म्हणून जगणार आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला महामंत्र दिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.